Ramakrishna Hari. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत श्री देवी भागवत पुराण यातील अध्याय क्रमांक एकसष्ट ते अध्याय क्रमांक सत्तरपर्यंत आणि इथून पुढे म्हणजेच अध्याय क्रमांक एकशे अठ्ठावीसपर्यंत आपण सगळे अध्याय ऐकणार आहोत. रोज एक किंवा दोन असे व्हिडिओ येतील, तर तुम्ही नक्की चेक करा. खरं तर मी आता हे व्हिडिओ अपलोड करणार नव्हती, पण उर्मिला ताईंच्या आग्रहाखातीर म्हटलं चला श्री देवी भागवत पुराण आपण संपूर्ण करूयात. तर नक्की तुम्ही ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त भाविकांपर्यंत पोहोचेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर जास्त वेळ न घालवता आता आपण सुरुवात करूया श्री देवी भागवत पुराण अध्याय क्रमांक एकसष्ट. याआधी अध्याय क्रमांक एक ते साठपर्यंत आपण श्रवण केले असेल. याची प्लेलिस्ट म्हणजे अध्याय हे सगळे अध्याय प्लेलिस्टमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही तिथे चेक करू शकता. तर चला सुरुवात करूया. श्री देवी भागवत पुराण अध्याय क्रमांक एकसष्ट. च्यवन सुकन्या विवाह. शर्यातीच्या नगरापासून जवळच रमणीय असे सरोवर होते. तेथे च्यवन ऋषी तप करत होते. बरीच वर्षे तप करीत असल्यामुळे त्यांच्या अंगावर वृक्षवेलींचे वारूळ झाले होते. त्यात ते झाकले गेले होते. एकदा सुकन्या सरोवराकाठी आली असता तिला त्या वारुळातून दोन डोळे दिसले. तिला ते मण्याप्रमाणे वाटले, म्हणून तिने हातात काटा घेऊन ते कुतूहलाने टोकारले. तेव्हा च्यवन ऋषींच्या डोळ्यांना इजा झाली. त्यांनी क्रोधाने तिला शाप दिला. शापामुळे सुकन्येचा पिता शर्यातीला त्याच्या मंत्र्यासहित मलमूत्र अवरोध झाला. याचे कारण शोधू पाहता ते च्यवन ऋषींकडे आला. त्याने च्यवन ऋषींची क्षमा मागितली व शाप परत घेण्याची विनंती केली. च्यवन ऋषी म्हणाले, मी मुळातच शांत आहे, पण या वृद्धावस्थेत माझे डोळे गेल्यावर माझी सेवा ती करेल, तेव्हा मी तिला क्षमा करेन. तू माझ्या सेवेला तिला पाठवून दे. राजाने होकार दिला व च्यवनांबरोबर सुकन्येचा विवाह करून दिला. सुकन्या पतिव्रता धर्म पाळून च्यवन ऋषींची सेवा करू लागली. जरी वस्त्रे आभूषणांचा त्याग करून तिने मुनिवेश धारण केला. ते पाहून राजाला खूप वाईट वाटले. राजा नगरात परतला. च्यवन ऋषी प्रसन्न झाले.
आता अध्याय क्रमांक बासष्ट सुरू करूया. च्यवनांना पुरुषार्थ प्राप्ती. एकदा सूर्यपुत्र अश्विनी कुमार च्यवनांच्या आश्रमाजवळ आले होते. त्यांनी तेथे सुकन्येला पाहिले. तिच्या लावण्याने ते मोहित झाले. तिचे पती नेत्रहीन वृद्ध आहेत हे ऐकून तिला वरण्याची तयारी दर्शवली, पण तिने त्यांची विनंती मान्य केली नाही. तेव्हा त्यांनी तिच्या पतीला तरुण व दृष्टी प्रदान करण्याचे कबूल केले. तिने पतीला विचारले तेव्हा च्यवन ऋषींनी तिला त्यांची विनंती मान्य करण्यास सांगितले. तिने परत येऊन अश्विनी कुमारांना सांगताच त्यांनी आपल्यासारखेच दिव्य रूप च्यवनांना दिले. ते तिघे एकसारख्या रूपात तिच्यासमोर उभे राहिले व तिला पती ओळख नाहीतर आम्हाला वर असे सांगितले. सुकन्येपुढे संकट उभे ठाकले तेव्हा तिने माता भगवतीचा धावा केला. देवीने प्रसन्न होऊन तिला ज्ञान दिले. तिने आपल्या पतीला ओळखले. च्यवन ऋषी अश्विनी कुमारांवर प्रसन्न झाले. वर मागा म्हणाले. अश्विनी कुमार म्हणाले, पित्याच्या पुण्याईने सर्व काही आहे, पण सोमपानाचा अधिकार नाही. तेव्हा देवांबरोबर सोमपान करण्यास मिळावे हा वर द्यावा. च्यवन ऋषी तथास्तु म्हणाले. सर्वजण स्वस्थानी गेले. येथेच अध्याय क्रमांक बासष्टावा समाप्त होतो. आता आपण त्रेसष्ट अध्यायाला सुरुवात करूया. अश्विनी कुमारांना सोमपानाचा अधिकार. व्यास महर्षी सांगतात, राजा शर्यातीला व त्याच्या पत्नीला सुकन्येची चिंता लागली होती. तिचे वर्तमान पुसण्यासाठी ते च्यवनांच्या आश्रमात गेले. तेथील दृश्य पाहून ते स्तंभित झाले. त्यांना हा युवक कोण ते कळेना. त्यांना वेगळीच चिंता वाटली. पण सुकन्येने च्यवनांनाच विचारण्यास सांगितले. शर्यातीला वृत्तांत समजल्यावर सर्वजण आनंदित बनले. च्यवन ऋषींनी राजाला यज्ञाची तयारी करण्यास सांगितले. हे राजन, तू यज्ञाच्या तयारीला लाग, मी तुझा यज्ञ यशस्वी करेन. राजाने मान्यता दिली व यज्ञाची सिद्धता केली. सर्व ऋषीगणांना आमंत्रित केले. यज्ञशाला बनवली. राजाने यज्ञास प्रारंभ केला. यज्ञाला इंद्रादी देव आले. सोमपानाच्या इच्छेने अश्विनी कुमार आले. च्यवन ऋषी अश्विनी कुमारांना सोमरस देऊ लागताच इंद्राने त्यांना अडवले. तेव्हा च्यवन इंद्राला म्हणाले, हे अश्विनी कुमार सोमपानाला कसे अधिकारी नाहीत हे सिद्ध करून दाखव. मी हा यज्ञाचा खटाटोप त्यासाठीच केला आहे.
इंद्राने त्यांना सांगितले, हे मूर्ख लोक सोमपान करू शकत नाहीत. तुम्ही त्यांना हा अधिकार द्याल तर मी तुमचा शिरच्छेद करेन. या इंद्राच्या वक्तव्याचा रोग येऊन च्यवनांनी अश्विनी कुमारांना सोमपान दिले. तेव्हा इंद्राने त्यांच्यावर वज्र सोडले. च्यवनांनी ते वज्र अडवले. त्यांनी इंद्राला मारण्यासाठी यज्ञातून मंद नावाची दैत्याकार आकृती निर्माण केली. ती इंद्रावर झडप घालण्यासाठी येताना इंद्र घाबरून पळाला. बृहस्पतींनी त्याला च्यवन ऋषींना शरण जाण्यास सांगितले. इंद्र च्यवनांना शरण गेला व आज्ञा पाळण्याची कबुली दिली. तेव्हा मुनी च्यवनांनी मंद शक्ती परत घेतली व स्त्री, मदिरा, द्यूत व शिकार या ठिकाणी ही शक्ती राहील असे सांगितले. अशा प्रकारे अश्विनी कुमारांना सोमपानाचा अधिकार मिळाला. शर्याती आनंदाने नगराला परतले. त्यांचा पुत्र आनर्त व त्याचा पुत्र रेवतक याने कुशलस्थली नावाची नगरी वसविली व तेथून राज्य करू लागला. त्याला रेवती नावाची कन्या होती. तिच्या वरसंशोधनासाठी तो ब्रह्मदेवाकडे गेला. येथेच त्रेसष्टावा अध्याय समाप्त होतो. सुरुवात करूया चौसष्टावा अध्याय. बलराम आणि रेवती विवाह. व्यास महर्षी म्हणतात, हे नृपा, रेवतक आपल्या कन्येच्या विवाहासाठी ब्रह्मदेवाकडे गेला व कन्येसाठी कोणता वर निवडू असे विचारले. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, हे राजन, तुझ्या मनात जे जे राजपुत्र आहेत त्यांचा कुलासहित नाश झाला आहे. पण चंद्रवंशीय राज्यात राजपुत्र आहेत. त्यांचे राज्य मथुरा व आसपासच्या प्रदेशात आहे. मथुरा नरेश कंसाने आपल्या पित्याला कारागृहात टाकले असून तो अधर्माचे राज्य करीत आहे. त्याच्या अत्याचाराने पृथ्वी त्रस्त झाली. तेव्हा श्री विष्णूंचा आठवा अवतार श्री कृष्णांचा जन्म झाला आहे. त्यांनी पापी कंसाला शासन करून उग्रसेनाला गादीवर बसवले आहे. तेव्हा कंसाचा श्वशुर जरासंध मथुरेवर चाल करून गेला, पण तो पराजित झाला. श्रीकृष्ण आपल्या बंधूसह यादवांना घेऊन द्वारकापुरीला जाऊन राहिले आहे. श्रीकृष्णाचा मोठा बंधू बलराम शेषावतार आहे. मोठा शक्तिमान असून नांगर व मुसळ ही त्यांची आयुधे आहेत. ते तुझ्या कन्येसाठी योग्य वर आहे. त्यांच्याशी तुझ्या कन्येचा विवाह लावून दे. रेवतक लवकरच द्वारकेला गेला व रेवतीचा विवाह श्री बलरामांशी करून दिला. नंतर घोर तप करून स्वर्गाला गेला. येथे चौसष्टावा अध्याय समाप्त होतो. सुरुवात करूया पासष्टावा अध्याय. हरिश्चंद्र उपाख्यान, विश्वामित्राचे कपट या कथा ऐकणार आहोत.
व्यासमुनी जनमेजयाला अयोध्येचा सत्यवचनी राजा हरिश्चंद्राची कथा सांगू लागले. ते म्हणाले, हे राजन, एकदा हरिश्चंद्र शिकारीला गेला तेव्हा त्याला एक सुंदर स्त्री रडत असलेली दिसली. तेव्हा त्याने तिला विचारले, कारण विचारले. ती म्हणाली, या वनात विश्वामित्र ऋषी माझ्या प्राप्तीसाठी तप करीत आहेत. मला ते खूप त्रास देतात. माझे नाव कमला. तुझ्या राज्यात मला हा त्रास होतो आहे. राजाने तिला काळजी करू नको म्हणून सांगितले. राजा विश्वामित्राकडे गेले व त्यांना म्हणाले, हे महर्षी, तुम्ही हे घोर तप का करता? मी आपल्याला काही मदत करू शकतो का? तेव्हा तुम्ही असे कष्ट करू नका. माझ्या राज्यात कोणी दुःखी असता कामा नये. राजा घरी गेला व विश्वामित्रांनी रागाने एका राक्षसाला सुकराच्या रूपात बागेत सोडले. त्या सुकराने राजाच्या बागेचा विध्वंस केला. तेथील रक्षकांना पळवून लावले. घाबरलेले रक्षक राजाकडे आले. राजा घोड्यावर बसून बागेकडे गेला व सुकराच्या मागे लागला. सुकर नगराबाहेर पळू लागला. एका वनाच्या दिशेने गेला. राजा सुकराच्या मागे जाताना रस्ता चुकला व त्याला एक गरीब ब्राह्मण दिसला. विश्वामित्रांनीच गरीब ब्राह्मणाचा वेश घेतला होता. राजाने परतण्याचा रस्ता विचारला तेव्हा विश्वामित्र म्हणाले, हे राजन, तुम्ही पर्वकाळी इकडे आला आहेत तर या तीर्थ तीर्थात स्नान करा व दानधर्म करा, म्हणजे पुण्य मिळेल. मग मी तुम्हाला नगराकडे जाण्याचा रस्ता सांगेल. राजाने त्यांचे म्हणणे मान्य केले. राजा म्हणाला, हे मुनिवर, या निबिड अरण्यात आपण भेटला हे मोठे भाग्य आहे. मी आपली इच्छा तत्काळ पूर्ण करेन. विश्वामित्र म्हणाले, हे नृपा, मी तुझ्या दानशूरत्वाची कीर्ती फारच ऐकली आहे, पण मला जास्त काही नको. फक्त माझ्या कन्येचा विवाह माझ्या कन्येच्या विवाहासाठी मला थोडे धन द्यावे. विश्वामित्रांनी एक मायावी कन्याही राजाला दाखवली. राजा त्यांच्या बोलण्याला फसला. त्यांनी दाखवलेल्या मार्गाने नगरात परतला. दुसऱ्या दिवशी विश्वामित्र राजाकडे दान घेण्यासाठी गेले. म्हणाले, राजन, हत्ती, घोडे, रथ, रत्नभांडारांनी भरलेले राज्य मला दे. राजा त्यांच्या मायावी बोलण्याला फसला असल्यामुळे राजाने होकार दिला. विश्वामित्र म्हणाले, दान the less आता, त्याला साजेशी दक्षिणाही दे. अडीच भार सोने दक्षिणा म्हणून दे. राजाने होकार दिला, पण त्याला चिंता लागून राहिली. दुसऱ्या दिवशी प्रातःकर्मे आटोपून राजा दरबारी आला. विश्वामित्रही तेथे आले व म्हणाले, तुझ्या राज्याचे दान तर the less, आता दक्षिणेची व्यवस्था कर. राजा, पत्नी मुलासह राज्यातून बाहेर पडला. पण दक्षिणा अजून द्यायचीच होती. येथेच पासष्टावा अध्याय समाप्त होतो. सहासष्टावा अध्याय आपण सुरू करूया. विश्वामित्राची निष्ठुरता. हरिश्चंद्र म्हणाला, हे मुनिवर, आपली दक्षिणा देण्यासाठी वाराणसीला जाऊन पत्नी व मुलगा यांच्यासहित एखाद्याचे दास्यत्व पत्करून मिळालेले धन देईन. विश्वामित्र म्हणाले, राजा, तू जर दक्षिणा दिली नाहीस तर संध्याकाळी मी तुला शाप देईन. राजा व राणी चिंतेत पडले. सत्याचे पालन करण्यासाठी काहीही करण्याची त्यांची तयारी होती. संध्याकाळी विप्रवेश घेऊन विश्वामित्रांनी राणीला व रोहितश्वाला खरेदी केले. राजासमोरून चाबूक मारीत नेले. थोड्या वेळाने विप्र वेश सोडून विश्वामित्र पुन्हा आले व मिळालेले धन घेऊन निघाले. पण धन कमी होते म्हणून एका चांडाळाला राजाने स्वतःला विकले व दक्षिणा विश्वामित्रांना दिली. विश्वामित्र निघून गेले. राजा चांडाळाचा दास बनला. येथेच सहासष्टावा अध्याय समाप्त होतो. आता सदुसष्टावा अध्याय. रोहित शवाचा मृत्यू. राजा चांडाळाने विकत घेतले होते राजाला. त्याने राजाला स्मशानात कामाला नेले. तेथे येणाऱ्या लोकांकडून कर वसूल करून अंत्यसंस्काराचे काम राजाला करावे लागले. एके दिवशी राणी रोहित शवाच्या मृ रोहित शवाचे मृत शरीर घेऊन त्या स्मशानात आली. ती खालावली होती. राजाने तिला ओळखले नाही. रोहित शवाचा मृत्यू सर्पदंशाने झाल्याचे राजाला कळले. राणी दुःखाने मूर्छित पडली. शुद्धीवर येऊन आपल्या दैवाला दोष देऊ लागली. राजाला म्हणाली, महाराज, सत्यधर्माचे पालन करून आपण काय मिळवले? दानशूरपणा हा तुमच्यासाठी गुण न ठरता दोषच ठरला. चांडाळाचे दास्यत्व पत्करावे लागले. पत्नी पुत्राला विकावे लागले. चांडाळ कर्म करावे लागले. हे कोणत्या जन्मातील पापाचे फळ आहे? असे म्हणून ती दुःख करू लागली. राजाही दुःखी झाला. दोघांनीही पुत्राबरोबर अग्निकाष्ठ भक्षण करण्याचे ठरवले. येथेच सदुसष्टावा अध्याय समाप्त होतो. सुरुवात करूया अडुसष्टावा. हरिश्चंद्राचे स्वर्ग आरोहण. चिता तयार करून पुत्र व पत्नी समवेत हरिश्चंद्र राजा चितेवर चढले व अंतकाळी माता भगवतीचे स्मरण करू लागले. हे माते, तू विश्वाची जननी आहेस. येथे तुझ्या इच्छेशिवाय काहीच होत नाही. अंतसमयी मी तुला मनोभावे वंदन करतो.
इतक्यात तेथे इंद्रादिदेव यमधर्म प्रगट झाले व म्हणाले, राजा, तुझी सत्व परीक्षा पूर्ण झाली. तू सत्याला खरा उतरलास. तुझा दानशूरपणा त्रैलोक्यात गाजत राहील. तू साक्षात धर्माचे प्रतीक आहेस. विश्वामित्रांसह आम्ही सर्व तुझ्यावर प्रसन्न आहोत. तेव्हा आता स्वर्गलोकी चल. आकाशातून देवांनी राजा राणी व पुत्रावर पुष्पवृष्टी केली. रोहिताश्व उठून बसला. राजा राणीला परम आनंद झाला. राजा म्हणाला, मी चांडाळाचा दास आहे. त्याने दास्यत्वातून मुक्त केल्याशिवाय मी स्वर्गी कसा येऊ? तेव्हा यमधर्म म्हणाले, राजा, चिंता करू नको. मीच चांडाळाचे रूप घेतले होते. राजाने यमधर्माला वंदन केले व म्हणाला, माझे प्रजा प्रजावासी, नगरजन, बंधुबांधव, मंत्रीगण यांचा त्याग करून मी एकटा कसा स्वर्गी येणार? त्यांनाही माझ्याबरोबर येण्याची अनुमती द्यावी. माझ्या पुण्याईचे फळ जे स्वर्गसुख ते या सर्वांसहित भोगावयास मला आवडेल. इंद्राने तथास्तु म्हणून राजाची विनंती मान्य केली. रोहित रोहिताश्वाला अयोध्येच्या गादीवर बसवून बंधू बांधवांसहित राजा राणी स्वर्गस्थ झाली. येथेच अडुसष्टावा अध्याय समाप्त होतो. आता सुरुवात करूया एकोणसत्तरावा. भगवतीच्या नावाचा इतिहास. व्यासमुनी म्हणाले, हे नृपवरा, मी तुला शतनेत्रा भगवतीचे चरित्र सांगतो. प्राचीन काली हिरण्याक्षाच्या वंशात दुर्गम नावाचा महाबलाढ्य दैत्य होऊन गेला. त्याने वेद जिंकण्यासाठी तप केले. त्याला ब्रह्मदेव प्रसन्न झाले व इच्छित वर दिला. पण त्यामुळे ब्राह्मण वेद विसरले. स्नान, संध्या, होम, हवन, श्राद्ध, पक्ष इत्यादी नित्यकर्मे विसरले. तेव्हा पृथ्वीवर हाहाकार माजला. हे असे कशाने झाले? देवांना यज्ञातील हविर्भाव न मिळाल्यामुळे ते गलितगात्र झाले. त्या दैत्याने इंद्राच्या अमरावती नगरीवर स्वारी केली. दैत्यांशी प्रतिकार करणे देवांना जमले नाही. ते पळून गेले व डोंगरदरीत लपून बसले. तेथे माता भगवतीची प्रार्थना करू लागले. पृथ्वीवर अग्नीत हवन न पडल्यामुळे दुष्काळ पडला. तेव्हा ब्राह्मणही हिमालयात जाऊन माता भगवतीची उपासना करू लागले. तेव्हा माता भगवती प्रसन्न झाली.
आपले सहस्रावधी नेत्र उघडून तिने सृष्टीकडे पाहिले. तिच्या डोळ्यांतून सहस्रावधी जलधारा नऊ दिवस बरसत होत्या. त्यामुळे सृष्टी सुखावली. नदी नाले भरून वाहू लागले. तेव्हा सर्व ब्राह्मणांनी तिची स्तुती केली व शतनेत्रा माता भगवती, तू आता अशीच कृपा नित्य आमच्यावर कर. दानवांनी पळविलेले वेद आम्हाला परत मिळवून दे. ब्राह्मणांनी केलेल्या स्तुतीने माता शतनेत्रा सुखावली. तिने त्यांना स्वादिष्ट फळे व शाकभाज्या भक्षण करण्यास दिल्या, म्हणून तिचे शाकंभरी हे नाव पडले. इकडे दुर्गमाला ही वार्ता कळली. तो सैन्यासह देवीबरोबर युद्धासाठी निघाला. देवीशी त्याचे घनघोर युद्ध झाले. देवीच्या पंधरा बाणांनी त्याचा वेध घेतला. त्याच्या शरीरातील चैतन्य देवीमध्ये सामावले. देवीने त्याच्याकडील वेध घेऊन ते देव ब्राह्मणांकडे दिले. दुर्गमाचा नाश करणारी म्हणून तिला दुर्गा हे नाव पडले. येथेच एकोणसत्तरावा अध्याय समाप्त होतो. सुरुवात करूया सत्तरावा अध्याय. भगवतीचे तिरोधान व प्रगटीकरण. व्यास महर्षी म्हणाले, हे राजन, तू आत्तापर्यंत काही सूर्यवंशी व चंद्रवंशी थोर राजांची चरित्रे श्रवण केलीस. त्यांना जी जी संकटे आली त्यामधून मुक्त होण्यासाठी त्यांनी माता भगवतीची उपासना भक्ती केली. देवी प्रसन्न झाल्यावर त्या जीवाला अशक्य असे काहीच नाही. प्रत्येक जीवाच्या ठिकाणी सृष्टीतील प्रत्येक वस्तू वस्तूमध्ये त्या परमेश्वरीचा अंश आहे हे यातून तुला ज्ञात झाले असेलच. माता भगवतीच्या भक्तीमुळे संसारातील दुःखाचे मूळच उपटले जाते, म्हणून तूही तिची भक्ती कर. एकदा दैत्य ब्रह्मदेवाच्या वराने प्रबळ झाले. मातले त्रैलोक्याला त्रस्त करू लागले. कैलास वैकुंठही त्यांनी सोडला नाही. शिव व विष्णू त्यांच्या प्रतिकारात गुंतले. त्यांनी घनघोर युद्ध करून दैत्यांचा पराभव केला. पण हे यश शक्तीच्या प्रभावामुळे मिळाले हे ते विसरले. तिची अवहेलना करू लागले. माता पार्वती व लक्ष्मी यांना हे पाहून हसू आले. त्यांना हसताना पाहून शिव व विष्णूंना क्रोध आला. त्यांनी त्या दोघींना दुरुत्तरे केली. ते ऐकून त्या दोघी निघून गेल्या. त्यामुळे विष्णू व शिव दोघे निस्तेज व विक्षिप्त झाले. शक्तिहीन बनले. सगळीकडे हाहाकार माजला. हे पाहून ब्रह्मदेवाला चिंता वाटू लागली. शक्तीच्या कोपामुळे हे सारे घडले हे त्यांना उमगले. त्यांनी आपल्या मनु, दक्ष व सनकादी पुत्रांना बोलाविले.
त्यांनी त्यांना ब्रह्मदेव म्हणाले, मी एका कार्यात गुंतल्यामुळे कोपलेल्या माता भगवतीची प्रार्थना करण्यास असमर्थ आहे. तेव्हा शिव व विष्णूही शक्तिहीन बनले आहेत. म्हणून तुम्ही त्या सर्व शक्तिमान पराशक्तीची आराधना करून तिला संतुष्ट करा. ब्रह्मदेवाचे पुत्र पराशक्तीची आराधना करण्यासाठी वनात गेले. येथे सत्तरावा अध्याय समाप्त होतो आणि यापुढील अध्याय लवकरच येतील. शक्यतो मी एका दिवशी दोन टा व्हिडिओ अपलोड करेल, तर तुम्ही नक्की बघा. आणि लवकरात लवकर श्री देवी भागवत पुराण आपण पूर्ण करणार आहोत. आणि यानंतर कोणते पुराण तुम्हाला ऐकायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. तर मग चला इथेच थांबूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम दुर्गाय नमः. धन्यवाद.